iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
दिव्यांग क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील 277 जणांचा सहभाग. दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी किट्स महाविद्यालय रामटेक येथे स्पेशल ऑलिम्पिक भारत, महाराष्ट्र व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभाग, जिल्हा परिषद नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अथलेटिक व फुटसल राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरपरिषद रामटेक नगराध्यक्ष बिकेंद्र महाजन, किट्स कॉलेजचे सचिव व्ही. श्रीनिवास राव, प्राचार्य डॉक्टर अविनाश श्रीखंडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी दिव्यांग शालेय विद्यार्थ्यांनी संचलन करून उपस्थितांना मानवंदना दिली. किट्स महाविद्यालय शिक्षण संस्थेच्या मैदानावर क्रीडाज्योत प्रज्वलित करून राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले की, या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त केले. या स्पर्धेमधून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या खेळाडूंची निवड होणार असून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांतील 277 बौद्धिक दिव्यांग खेळाडू व प्रशिक्षकांचा सहभाग प्रेरणादायी ठरला. रामटेक येथे दिव्यांग मुलांसाठी स्नेहसदन नावाची 100% अनुदानित शाळा सुरू करण्यात आली असून आहे. या शाळेसाठी मी स्वतः विशेष प्रयत्न केले आहेत. दिव्यांग मुलांचे शिक्षण, उपचार व सर्वांगीण उन्नतीसाठी जिल्हा व तालुका पातळीवर अधिक सुविधा उभारण्याची गरज असल्याची जाणीव व्यक्त केली. तसेच ईश्वराने ज्यांना सक्षम ठेवले आहे त्यांनी आपला थोडा वेळ व थोडी आर्थिक मदत विशेष मुलांसाठी द्यावी, असे कळकळीचे मंत्री जयस्वाल यांनी आवाहन केले. जिल्हा नियोजन समितीच्या 1% निधी दिव्यांग कल्याणासाठी राखीव ठेवण्यात आला असून त्या माध्यमातून आणखी कामे केली जाणार आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान 1500 वरून वाढवून 2500 करण्यात आले असून अशा अनेक निर्णयांचा मी सातत्याने पाठपुरावा करून शासनाकडून अंमल करून घेत आहे. आपले सरकार नेहमीच दिव्यांगांच्या कल्याणासाठी कार्यरत आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळातच दिव्यांग कल्याण मंत्रालयाची स्थापना झाली आणि त्या माध्यमातून आज ठोस काम सुरू आहे, असेही नमूद यावेळी राज्यमंत्री ॲड. आशिष जयस्वाल यांनी केले. यावेळी नगरपरिषद रामटेक नगराध्यक्ष बिकेंद्र महाजन, किट्स कॉलेजचे सचिव व्ही. श्रीनिवास राव, प्राचार्य डॉक्टर अविनाश श्रीखंडे, अजय अहिवळे, भगवान तलवारे, जितेंद्र ढोले, श्रेयांश कामदार, तुलसीदास अतकर, प्रवीण मोंढे, डॉक्टर ललिता चंद्रते, स्नेहसदन विशेष मुलांची शाळा रामटेकचे मुख्याध्यापक पंकज पांडे, ऋषिकेश किम्मतकर, राजेश किम्मतकर, अमोल खडोतकर तसेच विविध दिव्यांग शाळा व संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.